धर्मानं मुस्लिम,
हे रेकॉर्डिंग करतो का?
धर्मानं मुस्लिम आहे, रक्तानं मराठा आहे, अरे जातीनं मानव आहे, मानव. वा
वा शाहीर वा वा.
कलाकाराला जात नसते, गोत नसतो, पंथ नसतो. फक्त कला आहे त्याची सादर करणे हेच त्याची इच्छा असते. कलावंताला जात बीत कुणा नाही. आपण एका आईच्या कुशीमध्ये जन्माला आलो. जर मी मेलो, जर मी मेलो तर मी जळीन जाऊ, जळीन इस्तूस कुठून बाहेर येईल आणि म्हणेल अरे मी मुसलमान आहे, मला पुरला पाहिजे. आणि एखाद्या हिंदूला जर आम्ही पुरला तर तो मातीस कुठून बाहेर येईल, सांगेल अरे मी हिंदू आहे. कोरोनामध्ये काय हिंदू बिंदू कोण वाटला का? मढीच्या मढी नेऊन जाळली. त्यावेळी कोरोनाच्या वेळेला कोण होतं का? कुठल्या जातीचा होता कळत होतं का? कुठे निघालो आपण? एका आईच्या कुशीमध्ये जन्माला आलो, एकाच आईची लेकरं आहोत हे विसरून चालणार नाही. दाढी ठेवली म्हणजे शिवाजी महाराज झाला असं नाही, संभाजीराजे झाला असं नाही. छत्रपतींचे विचार काय आहेत, छत्रपतींचे विचार काय आहेत ते अगोदर अंमलात घ्या. छत्रपतींनी पहिलीच गोष्ट आम्हाला सांगितली, ते कोणती? की परस्त्री माते समान, परस्त्री माते समान. कल्याणच्या सुभेदाराची सून आबाजी सोनदेवानं कल्याणचा खजिना लुटला, सोनं नाणं पैका अडका धन दौलत छत्रपती शिवाजी राजांच्या पुढ्यामध्ये टाकली. त्यावेळी आबाजी म्हणतात, राजे ही कल्याणच्या खजिन्याची लूट आहे, आम्ही कल्याणचा खजिना लुटलाय. अरे इतकं उतकं हे हो, आपण त्या म्यानामध्ये काय राजे, त्या म्यानामध्ये असरत नाही. तुम्ही पाहतात थक्कवात असरत नाही. राजाला फार मोठा विचार पडला की असली मौल्यवान वस्तू काय आहे, आपण पाहिली पाहिजे. ज्या वेळेला छत्रपती समोर ती थरथर कापत होती, छत्रपती शिवाजी राजाने पडदा उघडला. आज पाहतात इंद्राची अप्सरा आकाशातली चांदणी सुद्धा लाजवेल इतकी देखणी स्त्री. त्या स्त्रीला छत्रपती शिवाजी राजांनी पाहिलं आणि म्हणतात, आबाजी अरे माझी जिजामाता जर अशी असते तर मी किती देखणं झालो असतो.
वा वा.
छत्रपती शिवाजी राजांचे विचार आणि आमचे विचार कट्ट्यावर बसलोय, डोळ्याला दिसतंय ना, मोठाच्या मोठा चष्मा लावलाय, कट्ट्यावर बसलोय. आणि कोण रे गेली ती हिरव्या पातळाची? आणि तुझी आई गेली, तुला काय करायचं आहे? म्हणजे आम्ही किती हीन आहोत त्याचा विचार थोडा करायचा बघा. म्हणून सांगितलं, अरे क्या बनाने आए थे हम, क्या बनाने आए थे हम, क्या बना बैठे. कहीं पे मस्जिद बना बैठे, कहीं पे मंदिर बना बैठे. अरे हमसे तो परिंदों की जात अच्छी, हमसे तो परिंदों की जात अच्छी, कभी मस्जिद में जा बैठे, कभी मंदिर में जा बैठे.
वा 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 वा.
तिथं आहे जात भेद काय पंथ, मग आमच्यातच का? म्हणून सांगतो मित्रांनो, जात भेद एकाच कुशीमध्ये जन्माला आलो हे सोडून द्या विचार, आणि एकाच आईच्या कुशीमध्ये जन्माला येतोय. आता आपल्या हातून काही वाईट गोष्ट घडू नये हे जागर करा तुम्ही. ही कला आहे तुमची, त्या कलेचा वापर तुम्ही एवढ्यासाठी करा. आणि म्हणून धन्य धन्य महाराष्ट्र म्हणा, महान महाराष्ट्र. प्रत्येकाची पोवाड्याची गाण्याची वेगवेगळी आहे पद्धत. माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येकाची वेगवेगळी आहे. आता देवाने जे शिष्य आहेत ते त्याच्या धाटीमध्ये ते गातात, मी जे शिकवले ते माझ्या धाटीमध्ये गातात. हा, धन्य धन्य महाराष्ट्र म्हण, शौर्याची खाण, करून त्या नमन शौर्य दर्याचा डंका प्रख्यात. धन्य धन्य महाराष्ट्र मान शौर्याची खाण, करून त्या नमन शौर्य दर्याचा डंका प्रख्यात.
शौर्य दर्याचा डंक प्रकाश, शौर्य दर्याचा डंक प्रकाश.
झाला त्याचा अमर जगतात, गात गुण त्यांचं पहिल्या मुजरा.
मद्रास मद्रास.
याच महाराष्ट्राच्या उत्तरेस काय आहे?
उत्तरेचा तिळतो थोरण विंध्या घनघोर, उत्तरेचा तिळतो थोरण विंध्या घनघोर, उभा सामोर कडाचा चुडा अरवलीची धार,
कडाचा चुरा अरवलीची धार, कडाचा चुरा अरवलीची धार.
सह्याद्री मावळाची तलवार, पश्चिमेला दर्या अपरंपार, पश्चिमेला दर्या अपरंपार गिरी.
पश्चिमेला दर्या परंपार
याच महाराष्ट्रामध्ये वाहणाऱ्या नद्या की ज्यांनी माझ्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करून दाखवलं, त्या नद्या कोणत्या? नर्मदा गोदा पंचगंगा, नर्मदा गोदा पंचगंगा, तशी श्री गंगा तशी चंद्रभागा, सातारी खोरा कृष्णेचा घाट,
सातारी कोरा कृष्ण सागर, सातारी कोरा कृष्ण सागर.
मध्ये घारी धिंगाणा मावळी ताट, गाजला त्यात वारणा
कार रे गाजला त्यात वारण कार रे, गाजला त्यात वारण कार रे.
पहा आता थोडस पवाड्यामध्ये जरा वेगळं पण आणूया. हा
बर.
माझ्या महाराष्ट्रामध्ये संत झाले. संत ज्यावेळी झाले पहिल्याच विनातून सूर निघाले, विनाच्या तारेतून सूर निघाले. ते कोणते?
कोणते?
जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
अभंगामध्ये घुमून जातो. पहिली चाल होती ती. आता आमचा भाऊ चाली चाली लावतो. अभंगाला चाल कोणती? ऐ काय म्हणतीस तू?
ऐ काय मी म्हणू, ऐक ऐकवा येतेस का पंढरपूरला?
ऐकव.
काय करू येऊन पंढरपूरला? अग आंघोळ करूया, दर्शन घेऊया, बुक्का लावूया आणि काय
काय
राहील का सुरतवर राहील का?
नाही.
टाळ फुटून फुटून जातील. आणि म्हणा
हा
तुकयाची वाणी अभंग पहिल्या धर्तीवर आलो आहे. पोवाडा होईल अभंग, त्या अभंगामध्ये आता पोवाडा. हा चाली कशी बदलायला लागतात बघा. हा ठेका सोडायचा नाही, हा स्वर सोडायचा नाही. एक कान इकडं, एक कान तिकडं,
इकडं. Yes sir, yes sir, yes sir.
बरोबर का? तुकयाची वाणी अभंग ऐकून नाच श्रीरंग, नाच श्रीरंग.
जी जी नाचरी रंग जी जी रंग जी जी
दाढी तीन दुबळ्याची दामा, दाढी तीन दुबळ्याची दामा, पत्थर बोलवी नामा, बोलवी नामा.
जी जी रामा जी जी रामा जी जी
समदृष्टी शिकवी एकनाथ, समदृष्टी शिकवी एकनाथ, ज्ञानेशाने लिहिले प्राकृत, लिहिले प्राकृत.
जी जी केले प्राकृत जी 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 जी
अशी महान संतांची आहे आमची भूमी रे.
आमची बोली जी जी आमची बोली जी जी.
आता ते महाराष्ट्राची भूमी आता लोप पावत चाललेली आहे. आता कसं झालंय? येगळं मला दिसत या रे दादा, येगळं मला दिसत या.
येगळं मला दिसतया राजा, येगळं मला दिसतया, येगळं मला दिसतया राजा, येगळं मला दिसतया.
आता काय वेगळं झालं?
काय
चावायचं वेगळं. आहा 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 आहा, अंगात आलं पाहिजे. चावायचं वेगळं न चावायचं वेगळं, चावायचं वेगळं न चावायचं वेगळं, न मनात एक असत या. वेगळं मला दिसत या रे दादा.
येगळं मला दिसतया दादा, येगळं मला दिसतया, वेगळं मला दिसतया रे राजा, वेगळं मला दिसतया.
आता काय वेगळं झालं?
काय
हे बापूसाहेब विभूत्यांचं गीत आहे. शाहीर बापूसाहेब विभूते माझ्या वडिलांचे मित्र, त्यांचंही गीत आहे. चौदा पोराची आई नाही थकली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चौदाव रत्न, पण माझी भीमाई कधी सुद्धा थकली नाही बिचारी.
हा
चौदा पोराची आई नाही थकली आणि तिला दिवसभर कामाला झोपली.
तिला दिवसभर कामाला झोपली, तिला दिवसभर कामाला झोपली.
पण आताची पोरगी पण आताची पोरगी एकच पोराच्या येड्यात वाकली.
एकच पोराच्या येड्यात वागली, एकच पोराच्या येड्यात वागली.
तरणी ताटी उचलना वाटी, तरणी ताटी उचलना वाटी, इथं तिथं घुसतया.
वेगळं मला दिसतया वेगळं मला दिसतया, वेगळं मला दिसतया रे दादा, वेगळं मला दिसतया, वेगळं मला दिसतया रे दादा, वेगळं मला दिसतया, वेगळं मला दिसतया.
अरे दादा, अरे पेरजाचं दणकट,
Aquarium audio sound effect.
यायला लाईट वेळेवर गेली यार.
अरे पेरजाचं दणकट, पोलादी काम दार शोभला दंड.
आवाज कर, आवाज कर.
Hello
हा हा आला आला.
hello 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 hello. हाड पेरजात दणकट, पोलादी काम मनगट, गरगरीत पोटरी मान, पिळदार शोभला दंड, भरदार छातीचा बांधा, असा मर्द मराठा खंदा, असा मर्द मराठा रणी मारिता हाक.
हा जी जी हा
प्रत्यक्षात पडत असे नित्य काळाला धाक.
काळाला धाक जी जी, काळाला धाक जी जी.
उदय भालूस खाली लोळवी म्हातारा जख.
म्हातारा जग जी जी, म्हातारा जग जी जी.
अशा
महाराष्ट्राला आशा या महाराष्ट्राला कठीण प्रसंगाला भारत सरकार देतो संदेश. भारत सरकार देतो संदेश.
सरकार देतो या संदेश.
माझ्या महाराष्ट्राच्या कडे कपारीत राहणाऱ्या मराठ्या, चल आता उठ याचा घटकेस स्वतंत्र आणि राखूया देश. जिरी आहे स्वतंत्र आणि राखूया देश, स्वतंत्र आणि राखूया देश.
राखूया देश जी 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 जी.
कोरेगाव सांगली जिल्ह्यात
वारे पट्ट्या.
आतने एवढा आवाज आला पाहिजे. कोरेगाव सांगली जिल्ह्यात असे प्रख्यात, वारणखोऱ्यात आणि वाळवे तालुक्यात असे मुक्कामी अलम रमजान,
आले आले रमजान,
असे मुक्कामी अलम पोवाडा महाराष्ट्रातला गाईला जाण, कला शाहीर मिळावा मान जिरे, कला शाहीर मिळावा मान, कला शाहीर.
रमजान. वारे वारे वा शाहीर वा. शाहीर एक नंबर बाकी आहे.
हॅलो.